बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी उत्तर प्रदेशातून येते, कारण उत्तर प्रदेशमध्ये पिता पुत्रांमध्ये सुरू असलेला संघर्ष समाजवादी पक्षाच्या फुटीनंतरच थांबणार का असा प्रश्न निर्माण झालाय. आज दुपारी समाजवादी पक्षाचे अध्यक्ष मुलायम सिंग यादव पत्रकार परिषद घेणार आहेत. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काही मोठी घोषणा यामध्ये होऊ शकते?
रेश्मा, खरं तर गेल्या आठवडाभरापासून आपण पाहतो की समाजवादी परिवारामध्ये अखिलेश आणि मुलायम म्हणजे पिता पुत्रांचे हे दोन वेगवेगळे गट जे आहेत ते सारखे त्यांचे वाद शिगेला पोहोचलेले आहेत.
हो.
रोज काहीतरी नवीन नाट्य घडत आहे, पण तरी देखील हे दोन्ही गट जे आहेत ते अजूनही कुठं ना कुठेतरी एकमेकांना चिकटून राहिलेले आहेत, पूर्णपणे मोकळे झालेले नाहीयेत. आणि कदाचित आज जी मुलायम सिंग यांची पत्रकार परिषद होतीये त्याच्यामध्ये ही शेवटची घोषणा होऊ शकते, कारण आजची जी पत्रकार परिषद आहे ही खरं तर कालच होणार होती.
हम्म. बरं.
काल दुपारी 3 वाजता मुलायम सिंग यांची पत्रकार परिषद होणार असं सांगितलं गेलं होतं, मात्र ती नंतर 4 वाजता पोस्टपोन गेली आणि नंतर आणखीन काही काळासाठी पुढे ढकलली गेली.
हम्म हम्म. हम्म.
काल ॲक्च्युली आझम खान हे जे सपामधले नेते आहेत ते वारंवार समजावण्याचा प्रयत्न करत होते मुलायम सिंग यांना की अशा पद्धतीचा टोकाचा निर्णय घेऊ नये म्हणून.
हम्म. हम्म.
मात्र अखिलेश गटाची जी प्रमुख मागणी आहे की अमर सिंग यांना पक्षातून हकलण्यात यावं, ती मान्य करायला मुलायम सिंग तयार नाहीयेत. आणि दुसरीकडे निवडणूक चिन्हाचा जो वाद आहे तो देखील आता आयोगाच्या दारामध्ये पोहोचलेला आहे.
हम्म. हम्म.
आज अखिलेश गटाचे काही नेते देखील निवडणूक आयोगाकडे येत आहेत आणि त्यामुळं कदाचित आता हेच आणि खरं तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळं कार्यकर्त्यांनाही हे स्पष्ट व्हायला पाहिजे की नेमकं काय होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यासाठी मुलायम सिंग आज सांगून टाकतील की आता समझोता होणं शक्य नाहीये.
हो.
त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
हम्म.